मित्र हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस सतत चालू असल्यामुळे कपाशीची जी वाढ व्हायला पाहिजे तशी वाढ आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसून येत नाही, कारण पाऊस सतत चालू आहे आणि या कारणामुळे कपाशीची उंची वाढत नाही आहे. तर यासाठी आपल्याला जसा वेळ मिळतो तसाच आपल्याला यावर फवारणी करणं महत्त्वाचं आहे. सतत पाऊस चालू असल्यावर जे कपाशीला पोषण मिळायला पाहिजे असते, जसं की potassium, amino acid, magnesium, sulphur, म्हणजे अशा प्रकारचे जे घटक त्या कपाशीला पाहिजे ते प्राप्त होत नाही. तर याचं मुख्य कारण म्हणजे पाऊस, अतिपाऊस. जेव्हा अतिपाऊस होतो, अतिवृष्टी होते, तर अशा अवस्थेमध्ये मातीचं रूपांतर गाऱ्यामध्ये, त्याला आपण किचड असं म्हणतो, अशामध्ये होत असते. तर अशामुळे तिथे कोणत्याही प्रकारचं पोषक तत्व, गुण असा राहत नाही. तर यासाठी आपल्याला एक महत्त्वाची फवारणी करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून कपाशीला पोषण मिळेल आणि त्यानंतर कपाशीची उंची वाढण्यास मदत होते. तर यासाठी तुम्हाला एक औषध सजेस्ट करते, ते म्हणजे H60. हे तुम्ही पाहू शकता. यामध्ये फुलविक ॲसिड प्लस पोटॅशियम वगैरे आहे आणि त्याचसोबत मागे जर पाहतो म्हटलं तर fulvic acid, humic acid, potassium अशा प्रकारचे घटक या औषधामध्ये, या विद्रव्य खतामध्ये आपल्याला दिसत आहे. तर यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. याचं जे माप आहे ते आपल्याला 100 ग्राम प्रतिपंपाला टाकायचं आहे. त्याचसोबत एक चांगल्या प्रकारचं टॉनिक यामध्ये वापरणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या कपाशीला फुलं पाते भरपूर प्रमाणामध्ये लागेल. अशासाठी आपल्याला ऑक्सिजन किंवा मग फंटॅक्स प्लस तुम्ही हे वापरू शकता किंवा परिपूर्ण हे टॉनिकसुद्धा वापरू शकता. अजून हरितरस हे सुद्धा आहे, चांगल्या प्रकारचं टॉनिक आहे, तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे बोरॉन हे घटक असणं महत्त्वाचं आहे. त्याचसोबत मॅग्नेशियम अशा प्रकारचे घटक त्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचसोबत एक कीटकनाशकची फवारणी करायची आहे मित्र हो आपल्याला. तर त्यासाठी तुम्ही प्रोपेक सुपर वापरू शकता. 25 मिली आपल्याला वापरायचं आहे प्रतिपंपाला, त्यापेक्षा जास्त वापरण्याची गरज नाही मित्र हो.